नमस्कार फ्रेंड्स, मी वैशाली आपलं स्वागत करत आहे यूट्यूबच्या माझ्या नवीन चॅनलमध्ये. आज माझ्या ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस असल्यामुळे मनात भीती तर आहे, पण कॉन्फिडन्स पण तितकाच आहे. आणि कॉन्फिडन्स वाढवण्यामागे क गेल्या काल माझा फर्स्ट ब्लॉग असल्यावर पण भरभरून मला सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद. तर आज आपण महत्त्वाची इन्फॉर्मेशन जाणून घेऊ. त्याच्या आधी मी आपल्या सर्वांना विनंती करेल की प्लीज माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपला सपोर्ट नेहमी माझ्या पाठीशी असाच असू द्या. तर आज मी आपल्याला दोन महत्त्वाची कारणं सांगणार आहे की आपण यूट्यूब चॅनल का सुरू करावं. तर आपण गृहिणी आहोत, हाऊसवाईफ आहोत. हाऊसवाईफ असल्यामुळे बाहेर जाणं आपल्याला शक्य होत नाही आणि बाहेर जर गेलो तर घराची सांभाळ होत नाही आणि दोघं मॅनेज करायचा प्रयत्न केला तर कुठेतरी आपण कमी पडतो. तर यूट्यूबनी या माध्यमाने, ब्लॉगच्या माध्यमाने किंवा शॉर्टच्या, रील्सच्या माध्यमाने आपल्याला एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि खरंच मला असं वाटतं की आपण त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. यूट्यूब चॅनल मी तरी याच्यासाठी ओपन केलं की आत्मविश्वास वाढावा. माझा आत्मविश्वास खरंच खूप कमी झालेला होता, कारण गेल्या चौदा वर्ष झाले मी जॉब केलेली नाही. आधी मी करत होते, पण माझा मुलगा, मोठा मुलगा झाल्यावर मला जॉब सोडावी लागली आणि त्यानंतर माझा दुसरा मुलगा झाला. आता तोही सात वर्षाचा आहे. आता मला असं वाटतं की जीवनात मला पुढे जायला हवं आणि तो कॉन्फिडन्स मला यूट्यूबमुळे येत आहे. कारण की मी जेव्हा लोकांचे शॉर्ट्स, रील्स, ब्लॉग्स बघते तर मला असं होतं की सगळे करू शकतात तर मी काही नाही, मी काही का नाही करू शकत. आणि खरंच मी ते ठरवलं आणि गेल्या काल श्रावण महिना सुरू झाला, मी माझा पहिला ब्लॉग कालच शूट केला आणि आज माझा दुसरा दिवस आहे. आणि मी सर्व गृहिणींना विनंती करेल, सर्व ताईंना विनंती करेल की तुम्ही पण असं या, कॉन्फिडन्स तुमचा येऊ द्या, कारण की आपण यूट्यूबद्वारे आपल्या क्वालिटीज निखारून आणू शकतो. आपल्यामध्ये काय क्रिएटिव्हिटी आहे, आपण कसं पुढे जाऊ शकतो, त्याचा आपल्याला खरंच उपयोग करून घेता येईल आणि सगळ्यांनी खरंच पुढे यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं दुसरं कारण असं आहे की जीवनामध्ये पैसा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यात काही वेगळं नाही की पैसे कमवण्यासाठी आपण काहीतरी विचार करावा, तेही घर बसल्या आणि घरी बसून आपण आपली क्रिएटिव्हिटी दाखवून, नवीन आयडियाज दाखवून आपण काहीतरी करू शकतो. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्या महत्त्वाकांक्षा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी यूट्यूब खरंच खूपच वरदान आहे आपल्यासारख्या गृहिणींसाठी आणि सगळ्यांनी त्याचा भरभरून उपयोग करून घ्यावा अशा विनंतीसोबत मी माझा ब्लॉग इथेच पूर्ण करते. धन्यवाद.